नमस्कार. लोकसभा निवडणुकीत मोठं यश मिळाल्यानंतर महाविकास आघाडीला आता विधानसभा निवडणुकीत जबरदस्त धक्का बसलाय. महायुतीनं जोरदार पुनरागमन करत राज्यात स्पष्ट बहुमत मिळवलंय. एकूण दोनशे बत्तीस जागांवर विजय. तर महाविकास आघाडी केवळ पन्नास जागांवरच मर्यादित राहिली. याच दरम्यान महाविकास आघाडीतून नेत्यांची गळती सुरूच आहे. शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटातील अनेक नेते आता महायुतीच्या गोटात दाखल होत आहेत. नवीन घडामोड. नांदेडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष अंकुश देसाई आणि महिला तालुकाध्यक्ष तारकेश्वरी पाटील यांनी अजित पवार गटात प्रवेश केला आहे. तर नाशिकमध्येही ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. सुधाकर बडगुजर आणि अनेक माजी नगरसेवक भाजपमध्ये दाखल झालेत. सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी आधीच करण्यात आलेली होती. आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना महाविकास आघाडीसमोर नेत्यांची गळती आणि पक्षांतराचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे.